तुम्हाला माहिती आहे का आपल्या आयुष्यात संकट टाळण्यासाठी आपण काय करतो? परंपरेनुसार एक खास दिवस आहे जो संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पवित्र मानला जातो, तो म्हणजे संकष्टी चतुर्थी. आज आपण जाणून घेऊया या दिवशीचे महत्त्व, कथा आणि पूजा विधी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर, जिथे आपण सण, परंपरा आणि संस्कृतीचे अनमोल धडे शिकतो. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. तर चला जाणून घेऊया संकष्टी चतुर्थी म्हणजे काय. संकष्टी चतुर्थी हा सण प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने संकटांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. संकष्टी या शब्दाचा अर्थच आहे संकटांपासून मुक्ती. एक पौराणिक कथा सांगते की एकदा देव आणि ऋषी संकटात सापडले होते. तेव्हा त्यांनी गणपती बाप्पाची आराधना केली. गणेशाने त्यांना मार्ग दाखवला आणि संकटांवर मात करण्याचा उपाय दिला. म्हणूनच संकष्टी चतुर्थी हा दिवस भक्तांसाठी विशेष आहे. पूजेची विधी जाणून घेऊया. नंबर 1, या दिवशी उपवास करावा. नंबर 2, गणपती बाप्पाची मूर्ती किंवा प्रतिमेची पूजा करून दूर्वा, मोदक आणि फळ अर्पण करावीत. आणि नंबर 3, रात्री चंद्र दर्शन घेऊन गणपती स्तोत्र म्हणावं आणि संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. GanpatiBappa आपल्या भक्तांना संकटांवर मात करण्याचं बळ देतात. त्यांच्यावर श्रद्धा ठेवल्याने जीवनातील अडचणी सोप्या होतात, असं आपलं सांस्कृतिक शिकवणं आहे. मित्रांनो, या संकष्टी चतुर्थीला आपण गणपती बाप्पाकडे फक्त संकटांवर मात करण्याची प्रार्थना नाही, तर आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी बुद्धी आणि शक्ती देण्यासाठी प्रार्थना करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत GanpatiBappa मोरया. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.